जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ खूप खतरनाक आणि एकदम कडकरित्या झालेला आहे, कारण ज्या माणसाने अख्ख्या महाराष्ट्रात धुमाकूळ घातलेला आहे तो माणूस म्हणजे संघर्षयोध्दा मनोज जरांगे पाटिल. तर हे व्हिडिओ कशासाठी आणि का आहे ते सर्व काही मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. ज्या माणसाने आपल्यासाठी रक्ताचं पाणी आणि हाडाचं काळं केलं त्या माणसाला आपला सपोर्ट हवा, तर कुणाचा? आपल्या मराठा समाजाचा. तो माणूस एकला पडला आहे, म्हणजे आपण आपल्या राजाला आता साथ द्यायची वेळ आलेली आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तर तुमचं एक बॅनर बनवायचं मनोज जरांगे पाटिल एकनिष्ठ, आणि तुम्हाला ते सोशल मीडियावर अपलोड करायचं आहे. आणि आपला जो मराठा समाज जागृत आहे अशा पद्धतीने तुम्हाला सरकारला दाखवायचं आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, ह्या माणसाबद्दल बोलण्यासारखे शब्द खूप काय आहेत मित्रांनो. जर तुम्हाला संघर्षयोध्दा मनोज जरांगे पाटिल यांच्यावर जर स्पेशल व्हिडिओ पाहिजे असला तर आपल्या व्हिडिओच्या खाली कमेंट करा, आपण नक्कीच नवीन व्हिडिओ जरांगे पाटिल यांच्यावर घेऊन येऊ. तर एक मराठा लाख मराठा. तर आज आता काय करूया, आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया की बाबा जरांगे पाटलांना सपोर्ट करायचा आहे, पण कसा करायचा, तर सोशल मीडियावर सपोर्ट करायचा आहे तुम्हाला. त्यासाठी हे बॅनर बनवायचं, हे कशा पद्धतीने बनवायचं सर्व काही मी तुम्हाला डिटेलमध्ये व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. ही PL file आहे, PL फाईलला 2 स्टेपमध्ये पासवर्ड आहे, पासवर्ड टाकून तुम्ही तुमची फाईल एक्स्ट्रॅक्ट करून घेऊ शकता. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम तुम्हाला जर मी बनवलं आहे तशा पद्धतीचं बॅनर बनवायचं असेल तर तुम्हाला पिक्सल लॅब हे दिसत असेल, पिक्सल लॅब ॲपची गरज पडणार आहे तुम्हाला. हे आहे पिक्सल लॅब ॲप. तुम्हाला नसेल तर आपल्या व्हिडिओच्या खाली लिंक मिळून जाईल, तिथून जाऊन तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. आता मी जे आहे पिक्सल लॅब ओपन करून घेतलेलं आहे. आता तुम्हाला काही माहिती नाही हे मलाही माहिती आहे, पण कशा पद्धतीने बनवायचं सर्व काही मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आता तुम्हाला काय करायचं आहे, आपले व्हिडिओच्या खाली व्हिडिओवर जायचं आहे, व्हिडिओच्या खाली सॉरी. तर बघू शकता, आता मी तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने जायचं ते. आता समजा हा आपला व्हिडिओ आहे, तर तुम्हाला मी डेमो सांगतोय कशा पद्धतीने डाउनलोड करायचे.
चॅनलला पहिल्यांदा आला असाल तर तुमचं मनापासून स्वागत करतो, कारण आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन पद्धतीचे व्हिडिओ येत असतात.
आणि त्यानंतर तुम्हाला इथं दिसेल PL file, ती इथं डाउनलोड करायची.
त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता.
क्लिक केल्यानंतर लिंकवर ही क्रोममध्ये घेऊन जाईल तुम्हाला. क्रोममध्ये गेल्याच्यानंतर आता तुम्हाला काय करायचं आहे, ह्या दोन्हीपैकी एक कुठलं पण एक हे वर तुम्हाला जे डाउनलोडचं ऑप्शन दिसते त्याच्यावर क्लिक करायचं आहे.
क्लिक केल्याच्यानंतर आता ती तुमची जी फाईल आहे ती डाउनलोड होऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला एक्स्ट्रॅक्ट करायचं आहे. तर ती एक्स्ट्रॅक्ट कशी करायची, तर आता डाउनलोड होत आहे, त्यासाठी तुम्हाला RR ॲपची गरज पडणार आहे. सॉरी, RR app हे तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या खाली लिंक आहे, तिथून जाऊन डाउनलोड करू शकता, नाहीतर प्ले स्टोअरवरून डाउनलोड करू शकता. तर मी आता RR ह्या ॲप्लिकेशनमध्ये जातो. हे आहे RR. गेल्याच्यानंतर डाउनलोडमध्ये जायचं आहे तुम्हाला. डाउनलोडमध्ये गेल्याच्यानंतर इथं खालच्या साईडला जे आहे ते काय अशा पद्धतीने तुम्हाला PL file येऊन जाईल. तुम्हाला काय करायचं आहे, याच्यावर क्लिक करायचं आहे आणि साईडचा जो बाण दिसतं डिलीटच्या साईडचा, त्याच्यावर क्लिक करायचं आहे आणि डबल ओकेवर क्लिक करायचं आहे. खाली ओके दिसून जाईल आणि इथं जे मी पासवर्ड दिलेला आहे व्हिडिओमध्ये ते इथं टाकून घ्यायचं आहे आणि फाईल एक्स्ट्रॅक्ट करायची. आता तुम्ही ज्या ठिकाणी फाईल टाकली ती पिक्सल लॅबमध्ये जायचं आहे तुम्हाला. पिक्सल लॅबमध्ये गेल्याच्यानंतर इथं माय प्रोजेक्ट येईल. जर तुमच्या इथं माय प्रोजेक्ट येत नसेल तर 3 डॉटवर क्लिक करा, इमेज साईजवर क्लिक इथं ओपन PL file तुम्हाला दिसून जाईल खालून 3 नंबरला, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि PLPवर क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही ज्या पण फोल्डरमध्ये तुमची PL file टाकली असेल तुम्हाला अशा काही पद्धतीने निळ्या पद्धतीने दिसेल, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि ओपन अँड ॲड म्हणायचं आहे. जी तुमची मी दिलेली फाईल आहे ती तुमच्या पिक्सल लॅबमध्ये ॲड होऊन जाईल. आता समजा ही PL file तुमच्या पिक्सल लॅबमध्ये ॲड झाली, तुम्ही केली, सर्व काही केलं, ॲड झाल्याच्यानंतर आता कसं बनवायचं तुम्हाला हे सर्व काही मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आता तुम्हाला काय करायचं आहे, हे सर्व काय अशाला असं ठेवायचं आहे. इथं लेअर दिसेल, लेअरवर जायचं आहे. लेअरवर गेल्याच्यानंतर हे लॉक दिसतील अशा काही पद्धतीने. आता तुम्हाला तुमचं स्वतःचं नाव बदलायचं आहे, त्यासाठी काय करावं लागणार, इंडिया फॉन्ट कन्वर्टर हे ॲप लागणार तुम्हाला. तर इंडिया फॉन्ट कन्वर्टर हे ॲप दाखवतो मी कशा पद्धतीने आहे, बघू शकता तुम्ही. या अशा पद्धतीने काय ॲप आहे इंडिया फॉन्ट कन्वर्टर, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तुमचं जे पण काही नाव असेल ते तुम्हाला इथं टाईप करायचं आहे. आता समजा तुमचं नाव ओमकार आहे, आता मी टाकून घेतो नाव, तर इथं टाकून घ्यायचे. टाकून घेतल्याच्या नंतर किरगे पाटिल आणि इथं युनिकोड श्रीदेवी दिसेल तुम्हाला इथं मध्ये, इथं मी बोट ठेवलेलं आहे, तर हे जे चिन्ह फिरतं आहे याच्यावर त्याच्यावर क्लिक केल्यानंतर खालच्या साईडला तुमचं नाव दिसून जाईल, बघू शकता तुम्ही. खालच्या साईडला जर आलं तुमचं नाव खालच्या बॉक्समध्ये तर इथं काय करायचं, तुम्हाला कॉपीच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. कॉपीच्या ऑप्शनवर क्लिक केल्याच्यानंतर आता तुम्हाला जायचं आहे परत पिक्सल लॅबमध्ये. पिक्सल लॅबमध्ये गेल्याच्यानंतर हा जो तुमचा आपलाच राजू किरके पाटिल हा जो फॉन्ट आहे हा तुम्हाला शोधून घ्यायचा आहे कुठं आहे ते. तर हा जो आहे हा फॉन्ट आहे. तर तुम्हाला याला काय करायचं आहे, या पेन्सिलच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे, पेनवर क्लिक करायचं आहे आणि इथपर्यंत जे आहे ते तुम्हाला कट करून टाकायचं आहे आणि इथं जे आहे तुमचं पेस्ट करून टाकायचं आहे. त्यानंतर जे तुमचं नाव आहे ते अशा पद्धतीने याला थोडी लॉक काढायचं याचं आणि याची ॲडजस्टमेंट करून घ्यायची तुम्हाला. तर मी लॉक काढतो आणि याची जी ॲडजस्टमेंट आहे काय अशा पद्धतीने करून घेतो. त्यानंतर खालचं जे आहे तुम्हाला जशा तसं ठेवायचं आहे. होय, मी पण आरक्षणाच्या लढाईत जरांगे पाटलांसोबतच आहे, अशा पद्धतीचं खालला काही टेक्स्ट आहे ते तुम्हाला तसंच राहू द्यायचं आहे. त्यानंतर आता तुम्हाला तुमचा फोटो बदलायचा आहे, त्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार तर मी सांगतो. तर तुम्ही पिक्सार्ट किंवा रिमूव्ह बीजी गुगलला टाकू शकता. रिमूव्ह बीजी टाकल्याच्यानंतर तुमचा फोटो कट करून येईल. आता तुम्हाला फोटो कसा टाकायचा आहे ते सांगतो. लेअरवर क्लिक करायचं आहे, फोटोवर क्लिक करायचं आहे. फोटोवर क्लिक केल्याच्यानंतर तिसऱ्या ऑप्शनवर जायचं आहे. तिसऱ्या खाली जे तुम्हाला 5 ऑप्शन दिसतील त्याच्या तिसऱ्या ऑप्शनवर जायचं आहे आणि इथं पहिलं जे ऑप्शन आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर तुमचा जो काही कट केलेला फोटो असेल तो तुम्हाला इथं घ्यायचा आहे. तर मी हा आहे घेतलेला आहे. तर याला क्रॉप करून घ्यायचं आहे व्यवस्थितरित्या आणि इथं काही अशा पद्धतीने लॉक काढायचे तुम्हाला पहिले. जर तुमचं साईडला सरकत नसेल तर लॉक काढून घ्या. लॉक काढल्याच्या नंतर तुमचा जो फोटो आहे तो इथं सेट होऊन जाईल. तर अशा पद्धतीने काही आपलं जे बॅनर आहे ते क्रिएट झालेलं आहे. आता तुम्हाला सेव्ह कशा पद्धतीने करायचं हे पण सांगणार आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, वर शेअरचं ऑप्शन दिसेल त्याच्यावर क्लिक करायचं आहे आणि PNG आणि अल्ट्रा आणि शेअरवर क्लिक करायचं आहे. जर तुमचा या माणसाला सपोर्ट असेल तर अशा पद्धतीचे एक नक्कीच बॅनर बनवून सोशल मीडियावर अपलोड करा. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन टॉपिकवर.